सर, सात स्वातंत्र्यपूर्व काळात क्विट इंडिया, करो या मरो, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा, इन्कलाब जिंदाबाद इत्यादी घोषवाक्य होती. अतिशय संघर्षानंतर आजचं आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. तर आता निर्भय बनो, संविधान वाचवा, देश वाचवा अशी घोषवाक्य आहेत आणि तुम्ही तर अतिशय जीव ओतून ही जनजागृती करीत आहात. खरंच या सगळ्यांनी आजच्या राज्यकर्त्यांवर काही फरक पडणार आहेत का आहे का आणि फरक पडणार असेल तर तो कसा?
फार छान प्रश्न विचारला. या प्रश्नामध्ये जो शेवटचा भाग आहे की या पद्धतीचं एक आंदोलन करून, लोकांची जनजागृती करून, लोकांपुढे हा विषय मांडून राज्यकर्त्यांमध्ये काही फरक पडणार आहे का? हे जे सगळे निर्भय बनो, संविधान बचाव, देश बचाव ही भूमिका घेऊन आपण लोकांपुढे जातो आहोत, त्यामधनं राज्यकर्त्यांना काही फरक पडेल या भ्रमात कोणीच नाही. मी तर नाहीच नाही, कारण राज्यकर्ते नकळत काही करतायत असं नाहीये. त्यांनी प्रत्यक्षामध्ये सगळ्या प्रकारची दडपणं झुगारून देऊन मोकळेपणानं त्यांना जे करायचं आहे ते करत ते सुटलेले आहेत. त्यांना या देशामधली lokshahi ज्या पद्धतीनं सुरू आहे इतके वर्ष ती संपवायची आहे, संविधान संपवायचं आहे. कारण त्यांची जी मान्यता आहे या राज्यकर्त्यांची, वर्षानुवर्ष जी मान्यता घेऊन ते काम करता आहेत, ज्या स्वप्नांकरता ते जगत आले, ती स्वप्नच आजच्या संविधानानं धुळीस मिळवलेली आहे. त्यांना या देशामध्ये पुन्हा हिंदू राष्ट्र आणायचं आहे आणि हे हिंदू राष्ट्र म्हणजे महात्मा गांधींचं हिंदू राष्ट्र नव्हे किंवा रामराज्य नव्हे. हे हिंदू राष्ट्र म्हणजे स्वामी विवेकानंदांचं नव्हे. हे हिंदू राष्ट्र संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज यांचं नव्हे. यांचं हिंदू राष्ट्र हे चातुर्वर्ण्याधिष्ठित हिंदू राष्ट्र यांना आणायचं आहे. जे मनुस्मृतीच्या आधारावर उभारलेलं हिंदू राष्ट्र आहे ते त्यांना आणायचं आहे. या देशामध्ये हजारो वर्ष जे ब्राह्मणी वर्चस्व होतं, कलियुगामध्ये तर केवळ दोनच वर्ण शिल्लक आहे असा त्यांचा दावा आहे, ब्राह्मण आणि दुसरे शूद्र. म्हणजे जवळपास या देशामध्ये नाईन्टी फाईव्ह पर्सेंट किंवा नाईन्टी सिक्स पर्सेंट जे लोक आहेत हिंदूंपैकी ते सारेच्या सारे शूद्र आहेत आणि इतर धर्मांमधले लोक तर शूद्रच असू शकतात, ते ब्राह्मण असू शकत नाही. म्हणजे या देशामधल्या इतर धर्मीय लोकांवर आणि हिंदूंमधल्या चौऱ्याण्णव टक्के लोकांवर त्यांना राज्य निर्माण करायचं आहे आणि ते जे राज्य त्यांना निर्माण करायचं आहे ते मनु महाराजांनी सांगितलेलं मनुस्मृतीमध्ये वर्णन केलेलं राज्य त्यांना आणायचं आहे. आता प्रश्न असा आहे की जे काही स्वातंत्र्य चळवळीचे प्रयत्न झाले ते किती हजार वर्षाच्या गुलामगिरीनंतर झाले. म्हणजे हिंदू राष्ट्राचं स्वप्न पाहणारे लोक म्हणतात की भारतामध्ये आम्ही लोक आठशे वर्ष गुलाम, म्हणजे मुस्लिमांचं राज्य, ख्रिश्च आणि प्रामुख्यानं ज्यांचा ख्रिश्चन धर्म प्रमुख आहे अशा इंग्रजांचं राज्य. पण मला जर तुम्ही विचाराल तर या देशामधला सर्वसामान्य माणूस ज्याला शूद्र गणलं जातं तो गेले दोन हजार वर्ष तरी किमान गुलाम राहिलेला आहे. त्याला ना शिक्षणाचं स्वातंत्र्य होतं, ना विचार मांडण्याचं स्वातंत्र्य होतं, ना स्वतःचे विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य होतं, ना खुलेपणानं जगण्याचं स्वातंत्र्य होतं. त्याला सातत्यानं या देशामध्ये चातुर्वर्ण्याच्या अधिपत्याखाली म्हणजे ब्राह्मणांच्या अधिपत्याखाली जगावं लागलेलं आहे, राहावं लागलेलं आहे. हा या देशाचा खरा इतिहास. राजे महाराजांचा इतिहास म्हणजे देशाचा इतिहास नसतो. सामाजिक, आर्थिक, राजकीय इतिहास मिळून इतिहास बनत असतो. आणि त्यामुळे या देशामध्ये पहिल्यांदा ज्या मूल्यांच्या आधारावर ही घटना निर्माण झाली, स्वातंत्र्य आंदोलनाच्या चळवळीमधनं ती निर्माण झालेली आहे. पहिल्यांदा या देशातल्या सर्वसामान्य माणसांना हे अधिकार प्राप्त झालेले आहेत. माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. समतेचा, स्वातंत्र्याचा, बंधुतेचा आणि न्याय याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. ती गोष्ट इतकी महत्वाची आहे की पहिले स्वातंत्र्य आंदोलनासाठी लढणाऱ्या सगळ्या नेत्यांना ही लढाई आठशे वर्ष किंवा दोन हजार वर्ष गुलामगिरीच्या विरुद्ध लढाई करायची होती. इथे तर हातात मिळालेलं आहे, ते गमवायचं की नाही असा प्रश्न निर्माण झालेला. म्हणजे त्या लढाईपेक्षा सुद्धा ही लढाई जास्त महत्वाची आहे, जास्त मौल्यवान आहे, कारण आमच्या हातात ऑलरेडी आलेलं गमावण्याची वेळ येते आहे. आणि म्हणून या पद्धतीनं हा प्रयत्न करणं नितांत गरजेचं आहे. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळणार की नाही, की पुन्हा त्याला कुणाच्या तरी अधिपत्याखाली, कुणाच्या तरी टाचेखाली जगावं लागणार आहे हिंदू राष्ट्राच्या नावाखाली, हा निर्णय घेण्याची आजची वेळ आलेली आहे. आणि म्हणून माझ्यासारखी सगळी माणसं ज्यांना या गोष्टीचं उत्तम भान आहे, ज्यांना याची कल्पना आहे, तळमळीनं हे लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की बाबारे, जे तुम्हाला मिळालं या घटनेच्या माध्यमातून स्वातंत्र्य आंदोलनाच्या नंतर, प्रत्यक्ष या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे दोन हजार वर्षानंतर पहिल्यांदा प्राप्त झालेलं आहे, ते कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण गमावता कामा नये. आणि म्हणून ही जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न आटोकाटपणे सुरू आहे.